जालना तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध गुटखा व्यवसायाला मोठ्या प्रमाणात ऊत आला असून पोलिसांकडून केवळ किरकोळ कारवाया करून वरिष्ठांना खुश ठेवण्याचे प्रकार समोर येत आहेत. स्थानिक टपऱ्यांवर खुलेआम गुटखा विक्री सुरू असून नागरिकांच्या आरोग्यासोबत हा खेळ सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून तालुका पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात मोठ्या प्रमाणात अवैध धंदे फोफावत आहेत. मात्र या प्रकरणात पोलिसांकडून कठोर कारवाई टाळली जात असल्याची चर्चा नागरिकांमध्ये आहे. चोर सोडून संन्याशाला फाशी अशी स्थिती निर्माण झाली असून मोठ्या गुटखा माफियांना अभय दिले जात असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. 22 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 वाजता जालना तालुका पोलिसांच्या पेट्रोलिंग टीमने अंबड चौफुली येथे एका भरधाव स्विफ्ट डिझायर गाडीला थांबवून तपासणी केली. गाडीतून 1,32,550 रुपये किमतीचा प्रतिबंधित गुटखा जप्त करण्यात आला. या प्रकरणात आखेब उस्मान शेख, वयवर्षे 28, याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून एक रेडमी मोबाईल देखील जप्त करण्यात आला आहे. गेल्या काही काळापासून पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांच्या कार्यकाळात जालना तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत अनेक अवैध धंदे वाढीस लागले आहेत. गुटखा विक्रीवर केवळ किरकोळ किरकोळ कारवाई करून वरिष्ठ अधिकाऱ्यांना समाधान देण्याचा प्रकार सुरू आहे. स्थानिक टपऱ्यांवर खुलेआम गुटखा विक्री सुरू असताना मोठ्या माफियांवर कारवाई टाळली जात आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. या कारवाईचे नेतृत्व पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष्मान, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुरेश सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अतुल पाटील, पोलीस अंमलदार सचिन आर्य, मदन गायकवाड, वसंत धस, चंद्रकांत माळी यांनी पार पाडले. मात्र तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध गुटखा विक्रीचा सुळसुळाट सुरूच असून स्थानिक पोलिसांकडून मोठ्या माफियांना अभय दिले जात असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. यात वरिष्ठ अधिकारी ठोस पावले उचलणार की हा प्रकार असाच सुरू राहणार, हा मोठा प्रश्न आहे. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
जालना ते अंबड जाणाऱ्या रोडवर गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली होती की बॅन असलेला गुटखा हा जालन्यातून अंबडकडे जात आहे. त्यानुसार सदर कारवाई ही पोलीस अंमलदार धस आणि माळी यांनी केलेली आहे. तसंच त्यासोबत AP Patil साहेब व पोलिसांची टीम हजर होती. सदरचा गुटखा हा 1,32,000चा वेगवेगळ्या कंपनीचा असून त्यासोबत एक स्विफ्ट डिझायर गाडी जप्त केलेली आहे आणि तपास करत आहोत.